बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्यासोबत आहे मौदा नगरपंचायत मधून नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आपण प्रसन्न भाऊ तिडके. भाऊ, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
भाऊ, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता आपल्याला राजकीय अनुभव पुष्कळ आहे म्हटलं, आपला राजकीय प्रवास पण राहिलेला आहे. मला सांगा, हे त्या मौदामध्ये कशा प्रकारचे आपण काही परिवर्तन घडणार किंवा काय आपलं विजन राहणार विकासाच्या, त्याबद्दल सांगा.
मी पहिले सांगतो की मागे मी महाराष्ट्र कदे प्रदेश काँग्रेस कमिटीवर महासचिव होतो, त्याच्या पहिले सचिव पण राहिलो आहे.
बरोबर.
काँग्रेस पार्टीमध्ये असताना ज्या काही गोष्टी व्हायच्या, कारण आम्ही दोन तीन पिढ्यापासून आम्ही काँग्रेस पक्षाशी निष्ठावंत राहिलेलो आहोत. तेव्हा जेव्हा पक्षात होतो तेव्हा गटातटाचं राजकारण, पार्टी चालवण्यापेक्षा गटाचं राजकारण जास्त चालवण्यात येते. तिथे लोकसभेला पाहिलं असेल की तेव्हा त्या पिरियडला सगळी काँग्रेस पार्टी सोबत लढली, म्हणूनच तेव्हा खासदार निवडून आला. विधानसभेला पण जे काही झालं पण पार्टीसोबतच आम्ही तिथे होतो. पण जेव्हा कार्यकर्त्यांची जेव्हा निवडणूक येते तेव्हा हे गट पाहिले जातात. सोकॉल्ड जिथले ते काही जे काही तिथे जे नेते मंडळी आहे, त्या पार्टीत जे नेता मंडळी ते पार्टी चालवत आहे, ते मला नाही वाटत का मला जो अनुभव आला ते पार्टी नाही चालवत, ते फक्त गटाचं राजकारण करते. म्हणूनच आम्ही कुठेतरी मलाही त्याचा अनुभव, मलाही त्याचा फटका बसला. जेव्हा आम्हाला बोललं गेलं की तुमचा नेता हा, तुमचा नेता हा, इथं नेत्याचा विषय नाही आहे, इथं पार्टी आम्ही लॉयल्टीने तिथे आम्ही काम, आता ते त्यांच्या पद्धतीने ते गट चालवत असेल, पण आता जेव्हापासून मला बावनकुळे साहेब, आदरणीय सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यांनी हा मला चान्स दिला, मौदा नगरपंचायतला माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या पद्धतीनं मला नगरपंचायत अध्यक्षाची त्यांनी तिकीट दिली. सातत्याने आम्ही मौदा गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मौद्याचं माझं राजकीय जे काही चालू झालं हे मौदा शहरातूनच झालं आणि आताही पुढेही आम्ही सातत्याने तिथे काम करत आलो आहे. पहिलेही काम केलं, आताही पुढेही करणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आहे, आमचं जे विजन आहे तिथं विकासाच्या गोष्टी आहेत, बऱ्याचशा विकासाचा जो काही मुद्दा घेऊन आम्ही चाललो आहे जनतेपुढे.
क्रीडा संकुल असेल, रस्त्याचे कामं असेल, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात ते इथले विधानसभेचे आमदार आहेत, ते पा पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत. त्यांनी बरेच मौद्याच्या विकासासाठी त्यांनी हातभार प्रत्येक वेळेस लावत आले आहेत. पण आता यावेळेस आम्ही आता नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही पण आता ज्या काही गोष्टी इथं स्थानिक लेवलवर होत असेल त्यांच्यासोबत बसून आम्ही इथे काम करणार आहोत आणि नक्कीच मौद्याला एक चांगला दिशा आणि चांगला विकासाचा ध्येय घेऊन आम्ही समोर जाणार आहोत.
काही विरोधक असे ताशेरे ओढत आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना डावलून आपल्याला उमेदवारी दिली गेली आहे. आपल्याला असं वाटतं की बंडखोरीचा फटका बसणार?
नाही नाही, इथं काही बंडखोरी राहिली नाही आहे. आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात त्यांच्या ह्या मतदारसंघात असं कुठलाच फटका कुणाला बसणार नाही. थोडेफार पा सगळ्यांचं एक त्यांनी आधीपासून ज्या पद्धतीने लोकांनी तयारी केली असेल या नगरपंचायतला घेऊन थोडेफार मतभेद राहतात, काहीतरी त्यांनाही वाटते का बा ॲक्च्युली ही पोझि ही जी जे दोन दिवसात तीन दिवसात घडलेली हे आहे का बा मी आलो, मला ते त्यांनी हे केलं, काँग्रेस पार्टीमध्ये ते सगळं एपिसोड झाला, त्याच्यानंतर मी इथे आलो, तर बा आपण इतक्या वर्षापासून इथं काम करत होतो हे त्यांना त्यांना माहीत होतं. आणि ज्या पद्धतीने आम्ही आता सोबत काम करून आलो गेल्या दोन दिवसापासून, जे आधीचं चित्र होतं आता ते बदललं आहे. आता एकजुटीने इथं भारतीय जनता पार्टी सोबत आहे. पूर्ण नेते, पूर्ण पदाधिकारी हे सातत्याने आता कालपासून सगळे पूर्ण वाडावाडात आमचे पूर्ण काल नियोजन झालं. वाडाचे सिलेक्शन ज्या पद्धतीने आता पंचवीस तारखेला काही विड्रॉल्स आहे ज्यांनी भरले ते पण मागं घेण्याचे पूर्ण इच्छुक आहे. त्यांना सगळ्यांनी त्यांनी पक्षाला, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला समर्थन दिलेलं आहे आणि एकजुटीने आता सगळे सोबत आहे आणि यावेळेस नक्कीच भारतीय जनता पार्टीचा झेंडा पुन्हा फडकणार ह्या मौद्या नगरपंचायतमध्ये, एवढी मला खात्री आहे.
आपल्याला वाटते की आता आपला जे पक्षप्रवेश झाला भारतीय जनता पार्टीमध्ये तर येथील जे आपली पार्टीची ताकद वाढलेली आहे,
इथे ऑलरेडी भारतीय जनता पक्षाचा बावनकुळे साहेबांच्या, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात पार्टी मोठी होतीच. आता माझे जे कार्य होते किंवा माझ्याशी जे लोक जुळले होते ते पण आता त्याच्यात सामील झाल्यामुळे नक्कीच इथे ज्या पद्धतीचं पुढचं जे काही कार्य राहील ते नक्कीच एक चांगलं राहील आणि ते पक्ष वाढेलच ना. लोक जे चा लोक जुळतात, घरात मेंबर, जसं घरात मेंबर वाढतात किंवा रिलेशन ते घर मोठं होते, तसंच इथेही ते कार्य आता ते त्या पद्धतीने पक्ष आहेच, मजबूत आहे, पहिले होताच आणि आता अजून डबल झाला.
आपल्याला मताधिक्याने विजयश्री मिळणार असा आपल्याला ठाम विश्वास आहे.
हंड्रेड पर्सेंट मला जनतेवर विश्वास आहे. जनतांनी माझं काम पाहिलेलं आहे, इथलं निस्वार्थपणे आजपर्यंत काम करत आलो, पुढेही निस्वार्थ मला काम करील आणि जनतेला पूर्ण विश्वास आहे का जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे की मला मताधिक्याने मला निवडून देतील.
जनसंपर्क आणि जनसमर्थन आपल्या पाठीशी आहे. निश्चित येथील नागरिक आपण आपल्या निवडून आणून देणार. येथील नागरिकांना आपला काय एक हे राहणार, एक मेसेज काय राहणार सर?
मी सगळ्यांना मतदारांना, माझ्या ब आई बहिणींना, भगिनींना मी एकच सांगू इच्छितो का यावेळेस चांगला आपल्या मौद्याला विकासाची विकास करायचा आहे. ज्या काही तुमच्या त्या ज्या काही मौद्यातल्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असेल त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पण इथे येणाऱ्या दोन तारखेला आपण मताधिक्याने भारतीय जनता पक्षाला मतदान करावं आणि प्रत्येकाने मताचा वापर करून मतदानावर जा मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा, एवढंच त्यांना सांगू इच्छितो.
ओके.